बातमी आहे लाडकी बहीण योजनेसंदर्भात.
लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाची बातमी आहे. नोव्हेंबर आणि डिसेंबरच्या हप्त्याची तारीख आता समोर आलेली आहे. म्हणूनच बहिणींनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बहिणींनो, तुमचा नोव्हेंबर महिन्याचा निधीसुद्धा प्राप्त झालेला आहे आणि त्याचा जी आर सुद्धा आलेला आहे, ज्याच्यामध्ये दोनशे त्रेसष्ट कोटी रुपयांचा निधीसुद्धा मंजूर करण्यात आलेला आहे. परंतु परंतु कधीपर्यंत तुम्हाला हे पैसे जमा होऊ शकतात याचीच आपण आता माहिती बघणार आहोत. तर बघा, स्वतः महिला व बाल विकास मंत्र्यांनी मोठी अपडेट दिलेली आहे. तर बघा, ई के वाय सी दुरुस्तीसाठी तुम्हाला आता एक संधी मिळणार आहे. तर बघा, अजूनसुद्धा बऱ्याच लाडक्या बहिणींना के वाय सी करताना अडचण येत आहे. तर काही लाडक्या बहिणींचे आधार नंबर लाडकी बहीण योजनेच्या यादीमध्येच नाही आहे. तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये बहुतांश लाभार्थी महिला ग्रामीण भागातील आहे. के वाय सी प्रक्रिया करत असताना त्यांच्याकडून काही चुका होणे स्वाभाविकच आहे. या चुका दुरुस्त करण्याची संधी मिळावी अशा आशेची अनेक निवेदनं विभागास प्राप्त झालेली आहे, असं त्यांनी म्हटलं. आणि ही योजना महिलांच्या सक्षमीकरणाच्या हेतूने राबवली जात आहे. म्हणूनच बहिणीकडून के वाय सी करताना झालेली चूक सुधारण्यासाठी संधी देणे अत्यंत गरजेचे आहे. ही बाब लक्षात घेऊन के वाय सीमध्ये केवळ एकदा सुधारणा करण्याची अंतिम संधी एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत देण्यात आलेली आहे. ज्या लाडक्या बहिणींनी के वाय सीची प्रक्रिया केलेली आहे आणि त्यांचा फॉर्म सबमिट केलेला आहे त्यांना एकदा पुन्हा त्यांचा फॉर्म एडिट करता येणार आहे आणि एकतीस डिसेंबरपर्यंत तुम्हाला तुमचा फॉर्म एडिट करून त्यामध्ये सुधारणा करता येणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे यासोबतच पती किंवा वडील हयात नसलेल्या लाडक्या बहिणींना के वाय सी प्रक्रिया पूर्ण करण्यासाठीही पोर्टल सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिला नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्याच्या हप्त्यासाठी आतुरतेने वाट पाहत आहे. नोव्हेंबर महिना आता संपायला अवघे पंधरा दिवस उरलेले आहे. त्यामुळेच दोन महिन्याचे हे पैसे एकत्रितपणे जमा होणार असल्याची चर्चा सध्या सुरू आहे. म्हणजेच बहिणींनो, नोव्हेंबर महिन्यात पूर्ण महिनाभर तुम्ही वाट पाहिली, परंतु नोव्हेंबर महिन्याचा हप्ता अजूनसुद्धा जमा झालेला नाहीये. तर बघा, दोन्ही हप्ते एकत्रित मिळाल्याचा तुम्हाला मोठा फायदा होऊ शकतो आणि विशेष म्हणजे डिसेंबर महिन्याची तुम्हाला वाट पाहावी लागणार नाही. या योजनेच्या नियमानुसार दर महिन्याला पंधराशे रुपयांचा हप्ता दिला जातो. मात्र नोव्हेंबरचा हप्ता अद्याप न मिळाल्याने आता महिलांच्या बँक खात्यामध्ये नोव्हेंबर आणि डिसेंबर या दोन महिन्याचे मिळून तीन हजार रुपये जमा होण्याची शक्यता आहे. ही रक्कम याच आठवड्यामध्ये जमा होऊ शकते असं सध्या बोलल्या जात आहे.
मात्र जो निधी वाटपाचा जी आर आहे तो फक्त सध्या एकच जी आर आलेला आहे, तो म्हणजे की नोव्हेंबर महिन्याचा, ज्यामध्ये फक्त दोनशे त्रेसष्ट कोटी रुपयांचा निधी जमा झालेला आहे. दोन हप्ते एकत्रित भेटणार की नाही ही देखील शक्यता आहे. सरकारने जर निर्णय घेतला दोन हप्ते एकत्रित वाटपाचा तर तुम्हाला दोन्ही हप्ते एकत्रित मिळू शकता. बघा, राज्यामध्ये लवकरच नगर परिषद आणि नगरपालिकांच्या निवडणुका होऊ लागलेल्या आहे. निवडणुकांचे निकाल एकवीस डिसेंबर रोजी आहे. त्यामुळे नगर परिषदेच्या निवडणुकांचा निकाल जाहीर होण्यापूर्वीच लाभार्थी महिलांच्या बँक खात्यामध्ये हे पैसे जमा होण्याची दाट शक्यता वर्तवण्यात येत आहे. बहिणींनो, अशीच महत्त्वाची अपडेट पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजेच रोज अपडेट कळेल.